हा, तर त्यांचं प्रमोशन झालेलं आहे, म्हणजे ते मोठ्या पदावर गेलेले आहेत. काय आपल्या शाळेत पण राहणार, पण विस्तार अधिकारी म्हणून त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. तर आपण त्यांचा मॅडमच्या हस्ते सत्कार करूया.
अभिनंदन, टाळ्या वाजवून.
टाळ्या.
आपल्या शाळेत आपण तो तुम्ही फक्त बडे सर, मोठे सर म्हणता की नाही? मोठे सर म्हणजे कोण आहेत ते आपले? प्रिन्सिपल, मुख्याध्यापक आहेत. आपल्या पूर्ण सगळ्या शाळेचे ते मुख्य आहेत, मुख्याध्यापक. पण आता त्यांना कालच एक नवीन ऑर्डर आली आणि ते कोण झालेत आता? विस्तार अधिकारी. मग त्या अधिकारी जे झाले ना, म्हणजे मोठे साहेब झाले. आता त्यांच्याकडे कल्याण मधल्या भरपूर शाळा त्यांच्या हातात आहेत. आतापर्यंत काय होतं, आपली एकच शाळा होती, बरोबर? आता त्यांच्या हातात कल्याणच्या भरपूर शाळा आहेत आणि भरपूर मुख्याध्यापक त्यांच्या हातात आहेत, कळलं? आणि त्यांना जबाबदाऱ्या कामाच्या खूप वाढलेल्या आहेत. तसंच आपल्या शाळेची पण जबाबदारी आहे. तर त्यांच्यासाठी आपण आता काय करायचं? जास्त त्रास द्यायचा मग काय करायचं?
नाही.
त्रास द्यायचा नाही म्हणजे सरांना कसला त्रास होतो सांगा? जर आपल्या शाळेत एखाद्याही मुलाला वाचता आलं नाही तर त्याचा त्रास आम्हाला पण होतो आणि सरांना पण होतो. म्हणून प्रत्येक मुलाला वाचता आलंच पाहिजे, बेरीज वजाबाकी आलीच पाहिजे, इंग्लिशचे वाक्य आलेच पाहिजे. आपण आता शिकतो ना, stand up, sit down, hands up, काय काय शिकतो की नाही? ह्या गोष्टी एकदा शिकवल्या की रात्री डोळे बंद केले की ते पुन्हा डोक्यामध्ये आठवायचं, त्याच्याने तुम्हाला सगळ्यांना ते लक्षात राहणार आहे. पण आपल्या शाळेचा मोठा अभिमान आहे की आपल्या शाळेतल्या सरांना एवढं मोठं पद मिळालं, त्याबद्दल आपल्या शिक्षकांतर्फे आणि शाळेतर्फे सगळ्यांनी एकदा पुन्हा टाळ्या वाजवा. आता फुलं टाका सरांच्या अंगावर असे. हा. म्हणजे सगळ्यांना आनंद झाला की नाही आपल्याला? हा. हाताची घडी घालून शांत बसायचं. काय बाबा पुस्तक.
छोट्यांनी सुद्धा माझं जे अभिनंदन केलं, मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांचा ऋणी सुद्धा आहे. धन्यवाद.
मॅडम, येऊ का मी?
हो हो सर, या या या, बिंदास बिंदास बिंदास.
दीड वाजताचा पण कार्यक्रम आहे. नाही, आता
आता तीन तीन पदं सांभाळायचं, मुख्याध्यापक आहे, केपी आहे, विस्तार अधिकारी.
आता आता ह्या पंचवीस ह्या
आणि केंद्र प्रमुख पण.
तीन पद ना.
ह्या पंचवीस आणि त्या साठ.
हा,
आता मला तिथं
हिरोईन दिखती है.
मग हा, समीनाला दिली. समीना म्हणते.
आणि आज आठ सप्टेंबर आहे. नेमका आजचा कोणता दिवस आहे? साक्षरता मोहीम कार्यक्रम आहे. म्हणजे किती छान दिवस आहे.